श्री शंकर गीता अध्याय तीन. चिमणाजी आणि त्यांच्या पत्नीचे भाग्यच खुलले. निर्गुण रूप म्हणून शिवलिंगाची पूजा अर्चा करीत असताना आता प्रत्यक्ष शिवाचीही कोडकौतुके पुरवण्यात ही उभयता दंग राहू लागली. भगवान शिवाचे स्नान हा अभिषेक, तर बालकास स्नान म्हणजे आंघोळ म्हणायचे एवढेच. श्री शंकरास एकीकडे नैवेद्य ठेवायचा तर खाऊ म्हणून प्रत्यक्ष शंकर तो सेवन करायचा. काही काळापर्यंत हे चालल्यानंतर एके दिवशी बाळ शंकर मातापित्यास म्हणाले, आता आम्ही दूर जायचे म्हणतो, आपण आम्हाला आज्ञा द्यावी. हे ऐकून मातापित्यांच्या डोळ्यात चटकन आसवे दाटली. त्यांना काय बोलावे हेच सुचेना. बालकाच्या प्राप्तीनंतर त्यांनी आपले जीवन भगवान शिव व बाळ शंकर यांच्या सभोवतालीच केंद्रित केल्या होत्या. हे अतरीचे दुःख जाणून श्री शंकर म्हणाले, आई बाबा, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही दुःख करू नका, लवकरच तुम्हाला जुळे संतान होईल. पण मातापित्याने सहजरित्या निघण्याची परवानगी दिलीच नाही. तेव्हा महाराजांनी तेथेच थांबले. आश्चर्याची गोष्ट अशी की त्यांच्या आईस लवकरच डोहाळे लागले. यथावकाश त्यांना जुळे पुत्र झाले. पिता चिमणाजी आनंदून गेले. आपल्या मुलास वक्सिद्धी असल्याचे ते सर्वांस सांगू लागले. श्री शंकराच्या दिव्यवाणीच्या अनोख्या अनुभवाने सर्वच थक्क झाले होते. बाळाच्या बारशाला अंतःपुरवासियांनी अमाप गर्दी केली होती. उभयता मोठ्या आनंदात मग्न असल्याचे पाहून श्री शंकरांनी हळूच विषय काढला. काही योगायोगामुळे आपला संग घडणारच होता, तो घडला. तथापि माझे खरे कार्य वेगळेच असल्याने आता मला त्यासाठी निघण्याची परवानगी द्या. असे सांगून त्यांनी मातेचे चरण धरले. पित्यालाही वंदन केले आणि पुढील पुढील कार्यासाठी मार्गस्थ झाले. तेव्हा अंतःपुराच्या वृक्षवल्लीही भावविवश होऊन श्री शंकरासमोर झुलत होत्या. अंतःपुरातून बाहेर पडताच क्षणी ते अंतर्धान पावले व गमन कलेद्वारे हिमालयावर गेले. ते अष्टवक्र म्हणजे आठ ठिकाणी वक्र असल्याने कोठेही चालत जाऊ शकत नव्हते. हे उपाधी टाळण्यासाठीचे पांघरूण होते. प्रत्यक्षात केवळ तीन पावलात त्रिभुवन व्यापणारे ते दिव्यस्वरूप होते. मानवी कल्पनेच्या कक्षा त्या अद्भुत सत्यास जाणू शकत नाही. हिमालय धुंडाळायला केदारेश्वरावर बारा वर्षे राहिले. नंतर प्रयागक्षेत्री निवास केला. आत्मज्ञ आत्मज्ञ, विज्ञान व भक्ती यांचाच जणू मिलाफ असलेल्या गंगा, यमुना, सरस्वती यांचा संगम प्रयागक्षेत्री आहे. तेथील त्यांच्या पंधरा महिन्याच्या वास्तव्याने तिन्ही नद्या पावन झाल्या. या प्रयाग ते जवळजवळ सर्वच तीर्थक्षेत्री गेले, पण या विचित्र पूर्णतेने नटलेल्या भोलेनाथास कोणीही ओळखले नाही. त्यांची ज्यांच्यावर कृपा झाली त्यांनी महाराजांना ज्या नावाने संबोधले ती नावे प्रांतोप्रांती वेगळी आढळतात.
भारताबाहेर यवन देशात व युरोपातही ते आपल्या धर्माचे अनुयायी असल्याचे भासवून भक्तोद्धारार्थ लीला करण्यासाठी वावरले. सातपुडा भागात सुपड्याबाबा, मध्यप्रदेशात गौरीशंकर, गुजरातेत देवियाबाबा, युरोप खंडात जॉनसाहेब, यवनासाठी बनले रहीमबाबा, महाराष्ट्रात श्री शंकर महाराज, खानदेशात कुंवर स्वामी समर्थ, पश्चिमेकडे सेंट जॉन्सन साहेब, पंढरपुरात पंढरीनाथ, आफ्रिकेत टोंबो म्हणून, अरबस्तानात नूर महंमदखान उपाधी घेऊन, मध्यप्रांतात लहरीबाबा नामे तर मद्रासकडे गुरुदेव नावाने ते प्रसिद्ध झाले. प्रत्येक देशात वेगवेगळ्या नावांनी राहून त्यांनी धर्मभक्तिधर्माची जोपासना केली. एका पौर्णिमेला महाराष्ट्रात अक्कलकोट येथे ते श्री स्वामी महाराजांच्या दर्शनास आले. महाराजांच्या चरणांचे डोळे भरून दर्शन घेत त्यांनी मोठ्या प्रेमभावाने श्री गुरुचरणास मिठी मारली. आपल्या देदीप्यमान लीलाधारी शिष्याच्या अभूतपूर्व कामगिरीवर प्रसन्न असणारे श्री स्वामी महाराज आपल्या शिष्योत्तम समोर येताच खूप खुश झाले. श्री स्वामी समर्थांच्या समाधियोगानंतरही ते जेव्हा श्री गुरुदर्शनासाठी समाधीसमोर उभे राहिले तेव्हा श्री स्वामी महाराजांनी प्रकट होऊन श्री शंकर महाराजांस जवळ घेतले. त्यांच्यामध्ये निवांत संवाद बराच वेळपर्यंत चालला. नंतर श्री गुरुआज्ञा घेऊन ते सोलापूरच्या दत्त चौकातील जुन्या दत्त मंदिर लगतच्या शुभराय महाराजांच्या मठात महाद्वारी उभे राहिले. तेव्हा मठाधिपती महंत जनार्दनबुवा शंकर राग अळवीत होते. तेव्हा प्रसन्न होऊन श्री शंकर महाराजांनी अलख पुकारला. आपल्या रागदरीत तल्लीन असूनही ही गर्जना जनार्दनबुवा पडली. त्यांनी हरखून डोळे उघडले तो महाद्वारावर प्रत्यक्ष श्री दत्तात्रयांचे स्वरूप दिसू लागले. हे पाहून बुवांचा देहभाव गेला. कित्येक वेळ ते दिव्यरूप दर्शन भारावून घेतच होते. नंतर दंडवत घातला. उठून पाहतात तो शंकर महाराज उभे. बुवांनी महाराजांना सन्मानपूर्वक मठात नेले. आपल्या मठातच त्यांना ठेवून घेतले. या घटनेनंतर शुभराय मठ भक्तांच्या गर्दीने अगदी फुलून गेला. बऱ्याच काळापर्यंत त्यांचा इथे मुक्काम राहिला. श्री शंकर महाराजांचे रूप निश्चितच आकर्षक नव्हते. ते काळेसावळे दिसत. त्यांची शरीरयष्टी खुजी होती. अष्टवक्र असल्याने बांध्याकडचा भागही वक्रच होता. दोन्ही डोळे अत्यंत टपोरे होते. ते हिऱ्यासारखे चमकत. त्यामुळे त्यांच्याशी कुणी दृष्टी भिडवू शकत नसे. भालप्रदेश अत्यंत भव्य होता. दाढी मिशा झुपक्यासारख्या वाढलेल्या असून डोक्यावर केसांचे जंजाळच झाले होते. हा केशसंभार अगदी अस्तव्यस्त असायचा. ते बालभावात राहायचे.
हसणे अगदी निरागस बालकाप्रमाणे होते. बोलणेही बोबडेच होते. त्यामुळे ते जे काही बोलत त्याचा नीटसा उलगडा चटकन होत नसे. चहा, सिगारेट व खिचडी यांची त्यांना विशेष गोडी होती. हात गुडघ्याखाली आल्याप्रमाणे भासत. जणू श्रीस्वामीसमर्थांचाच करसाज वाटायचा. दोन्ही हाताच्या आठ बोटांमध्ये रत्ने जडविलेल्या अंगठ्या शोभा देत असत. एकीकडे दाढी जटा वाढलेल्या, पण डोक्यास मात्र जरीचा भव्य फेटा. त्यात गळ्यामध्ये रत्नजडित सुवर्णकंठा. कधी पॅन्ट घालायचे तर कधी धोतर, कधी छाटी कधी विजार. काही वेळा रेशमी पीतांबर नेसायचे तर कधी दिगंबर व्हायचे. एकूणच काय तर कोणताही नियम असा त्यांनी काही पाळलेला नाही. भरजरी पोशाख काय तर कधी रत्नजडित अलंकार काय, कधी राजैश्वर्यात महान राजयोगी म्हणून वावरत. संचारही तसाच अनिर्बंध. गोवा प्रांत, गुजरात, केरळ, आंध्रप्रदेश, परदेश वा महाराष्ट्र हे ते मन चाहेल तेव्हा त्यापैकी कोठेही जात असत. अष्टवक्र असूनही अष्टदिशांना त्यांचे सहज भ्रमण चालायचे.